हाड मोडले म्हणजे ते आपोआपच बारा ते चौदा आठवड्यांमध्ये जुडतं, पण व्यवस्थित काळजी घेतली नाही तर हाड जुळण्यासाठी विलंब होऊ शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे हाडे लवकर आणि मजबूत जुळण्यासाठी पाच खास महत्त्वाच्या आणि काळजी घेण्याच्या गोष्टी आणि शेवटी देणार आहे एक बोनस टिप जी फ्रॅक्चर हिलिंग ऑगमेंट करण्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. नमस्कार, मी Doctor Subodh Solanke, ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन, छत्रपती संभाजीनगर. फ्रॅक्चर झाल्यानंतर फक्त सर्जरी करून घेणे किंवा प्लास्टर बसवून घेणे पुरेसे नसते. फ्रॅक्चर भरण्याची प्रक्रिया नैसर्गिक असते, तिला बारा ते चौदा आठवडे लागतात. त्या दरम्यान व्यवस्थित काळजी घेणे आणि शिस्त बाळगणे महत्त्वाचे असते. चला तर पाहूया त्या महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, Immobilization म्हणजे स्थिरता देणे. फ्रॅक्चर झालेल्या भागाला किंवा फ्रॅक्चर फ्रॅगमेंट्सला स्थिरता देण्यासाठी आपण सर्जरी करून आतमध्ये रॉड, प्लेट्स किंवा स्क्रूज बसवतो. जर सर्जरी करायची गरज नसेल तर बाहेरून प्लास्टर बसवून त्या भागाला आपण इमोबिलाइज करतो. ह्या स्थिरतेमुळे फ्रॅक्चर फ्रॅगमेंट्सला स्टेबिलिटी मिळते आणि फ्रॅक्चर भरण्याची प्रक्रिया नॉर्मली चालू राहते. जर Immobilization व्यवस्थित दिले गेले नसेल तर फ्रॅक्चर जुळत नाहीत. नंबर दोन, Nutrition म्हणजेच पोषण. फ्रॅक्चर भरण्यासाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, प्रोटीन्स हे पुरेपूर प्रमाणामध्ये अतिमहत्त्वाचे असतात. तर ह्यासाठी आहारामध्ये अंडी, दूध, पनीर, हिरव्या पालेभाज्या, फायब्रस फ्रूट्स हे पुरेपूर प्रमाणामध्ये घेतले पाहिजे आणि जमत असेल तर चिकन, मटन हे खूप पोषक ठरू शकते. नंबर तीन, औषधे किंवा सप्लिमेंट्स. आहारामधील घटकांना सप्लिमेंट करण्यासाठी आपले ट्रीटिंग फिजिशियन किंवा ऑर्थोपेडिक सर्जन आपल्याला व्हिटॅमिन डी, कॅल्शियम तसेच इतर पदार्थांची औषधी देतात. त्यांचे व्यवस्थित सेवन केले पाहिजे. जर हाडांची ठिसूळता खूप जास्त असेल तर बऱ्याच वेळा टेरिपॅराटाईड सारख्या काही इंजेक्शन्सची किंवा डेनोसुमॅब नावाच्या इंजेक्शन्सचीही ॲडव्हाइस आपले डॉक्टर आपल्याला करू शकतात. नंबर चार, योग्य व्यायाम आणि फिजिओथेरपी. आपल्या ट्रीटिंग ऑर्थोपेडिक सर्जननी आपल्याला दिलेल्या ॲडव्हाइसप्रमाणे मार लागलेल्या भागाला मोबिलाइज केले पाहिजे. जर पायाला दुखापत झाली असेल तर पायावर किती वजन देऊन चालायचे हे आपले orthopaedic surgeon time to time आपल्याला सांगत असतात. गरजेपेक्षा जास्त वजन देणे निश्चितच टाळले पाहिजे, त्याने फ्रॅक्चर भरण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो. पण दुखापत झालेल्या भागाला सुरुवातीला पॅसिव्ह आणि नंतर ॲक्टिव्ह एक्सरसाइजेसनी मोबिलायझेशन करणेही तितकेच महत्त्वाचे असते, जेणेकरून स्टिफनेस टळते आणि स्नायू मजबूत होतात. त्यामुळे रक्तपुरवठाही सुरळीतप्रमाणे चालू राहतो आणि फ्रॅक्चर हिलिंग व्यवस्थित प्रकारे होते. नंबर पाच, स्मोकिंग म्हणजेच धूम्रपान किंवा तंबाखूचे सेवन तसेच मद्यपान टाळायला हवे. मित्रांनो, स्मोकिंग किंवा तंबाखू हे फ्रॅक्चर भरण्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा निर्माण करणाऱ्या गोष्टींपैकी एक आहे. तसेच स्मोकिंग किंवा तंबाखूचे सेवन टाळलेलेच बरे असते, पण फ्रॅक्चर भरत असताना त्यांचे सेवन पूर्णपणे बंद करता आलेले सर्वोत्तम असते. तसेच मद्यपानही फ्रॅक्चर भरण्यामध्ये अडथळा निर्माण करतो, त्यामुळे टोबॅको आणि ड्रिंक्सपासून दूर राहावे. आता वळूया बोनस टिपकडे. फ्रॅक्चर हिलिंगच्या प्रक्रियेमध्ये रेग्युलर आणि प्रॉपर फॉलोअप करणे अतिमहत्त्वाचे असते.
डॉक्टरनी सांगितलेली ॲडव्हाइस पूर्णपणे फॉलो केली पाहिजे. स्वतःहून प्लास्टर काढणे किंवा पायावर गरजेपेक्षा जास्त वजन देऊन चालणे फिरणे हे धोकादायक ठरू शकते. फॉलोअपमध्ये आपले डॉक्टर रेग्युलर एक्सरेज काढून आणि क्लिनिकली तपास करून हे बघतात की फ्रॅक्चर भरण्याची प्रक्रिया व्यवस्थित प्रकारे चालू आहे की नाही, काही मॉडिफिकेशन्स करायचे असतील, ॲडिशनल सप्लिमेंट्स द्यायचे असतील, काही स्पेशल इंजेक्शन्स चालू करायचे असतील, ते बघून ठरवतात. लक्षात ठेवा, हाडे जुडायला वेळ लागतो, पण योग्य तो व्यायाम, काळजी, आहार आणि फिजिओथेरपी तसेच शिस्त पाळली असता हाडे लवकर आणि मजबूत जुडतात. तुम्हाला आणखीही काही प्रश्न असतील तर खाली नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि आरोग्यमय राहा. धन्यवाद.